एक सामान्य मुलगा जो झाला महाराष्ट्रामधला नंबर 1 ब्लॉगर. आज आपण भेटणार आहोत अशा एका तरुणाला ज्याने आपल्या साध्या आयुष्याला एका सुंदर कहाणीत बदललं. हो, मी बोलतोय आदित्य डेरे याच्याबद्दल. एक साधा मराठी मुलगा ज्याच्या हातात एक साधा मोबाईल होता, पण त्याचे स्वप्न खूप मोठे होते. त्याने केलेली सुरुवात ही छोटी असू शकते, पण त्यानं मिळवलेले यश हे खूप मोठं आहे. आजची ही आदित्य डेरेची स्टोरी तुमच्या आयुष्याला ऊर्जा देईल, दिशा देईल आणि कदाचित तुमचे जीवन बदलून टाकेल. आम्ही आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या क्रिएटरची स्टोरी पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जेव्हा यूट्यूबवर एखादा क्रिएटर पाहतो तेव्हा आपण त्याचे फॉलोअर्स, त्याचे व्ह्यूज, त्याचे रिझल्ट्स पाहतो. पण आपण कधी विचार करतो का की त्याची सुरुवात कशी झाली असेल? आदित्यची ही सुरुवात अशीच होती. मोबाईल घेऊन तो ब्लॉग बनवायचा, एडिट करायचा आणि नंतर पुन्हा शूट करायचा. त्याला माहीत नव्हतं यश कधी मिळेल, पण एक गोष्ट मात्र त्याला नक्की माहीत होती, मी थांबणार नाही. हीच पहिली प्रेरणा आहे. सुरुवात मोठी नसेल तरी हरकत नाही, पण सातत्य मोठं असलं पाहिजे. कंटेंट बनवणं सोपं असतं, पण रोज बनवणं, रोज नवीन आयडिया शोधणं, रोज स्वतःला कॅमेऱ्यासमोर उभं करणं हा एक संघर्ष आहे. आदित्यनेही हे सगळं अनुभवलेलं आहे. कधी व्हिडिओंना व्ह्यूज मिळाले नाहीत, कधी एडिटिंग जमत नव्हती, कधी लोकांनी टीका केली, पण त्याने हार मानली नाही. कारण त्याच्या मनात एक आवाज सतत बोलत होता, आज नाही तर उद्या एक दिवस मी नक्की जिंकणार. हा टप्पा महत्वाचा होता. अनेकांना वाटतं की यश अचानक येतं, पण हे खोटं आहे. 30 दिवसात 1 लाख लोकांनी त्याला फॉलो केलं, पण त्या 30 दिवसांपूर्वी 300 दिवसांची मेहनत कोणी पाहत नाही. लोक त्याची वाट पाहतात, पण लोक त्याचा संघर्ष पाहत नाहीत. जगाला एका दिवसात बदल दिसतो, पण तो एक दिवस आणण्यासाठी हजारो दिवसांची मेहनत त्याच्या मागे दडलेली असते. आदित्यचे ब्लॉग्स बघता एक गोष्ट विशेष जाणवते, त्याचा साधेपणा. ना महागडे सेटअप, ना मोठी टीम, ना काही फॅन्सी शैली, फक्त साधं जीवन आणि त्यातून तयार होणारी खरी कहाणी. यात एक मोठा संदेश आहे. लोकांना परिपूर्णता आवडत नाही, लोकांना प्रामाणिकपणा आवडतो. तुम्ही खरे असाल तर लोक स्वतःहून तुमच्या मागे येतात. आदित्यने आपल्या ब्लॉगमध्ये सांगितलेला पहिला विमान प्रवास हा एक लहान क्षण वाटेल, पण त्यामागे मोठा अर्थ आहे. पहिलं उड्डाण म्हणजे फक्त विमान नाही, ते आहे जीवनातील पहिलं मोठं पाऊल. आणि हा धडा शिकवतो, जीवनात पहिलं पाऊल उचलायला घाबरू नका. पहिली उंचीच पुढच्या उंचीचे दार उघडते. यशाचं गुपित नक्की काय आहे? कौशल्य, नशीब किंवा पैसे? तर नाही, त्याचं उत्तर आहे सातत्य. लोक म्हणतात माझ्याकडे आयडिया नाहीत. आदित्य म्हणतो शूट करा, पोस्ट करा आणि तेच पुन्हा करा. लोक म्हणतात माझ्याकडे साधन नाही. आदित्य म्हणतो जे आहे त्यातून सुरुवात करा. लोक म्हणतात लोक काय म्हणतील? आदित्य म्हणतो लोक आज हसतील आणि उद्या टाळ्या वाजवतील. कंटेंट क्रिएटरच्या आयुष्यात सर्वात अवघड आहे ते म्हणजे सार्वजनिक टीका सहन करणं. आदित्यलाही हे अनुभवावं लागलं, पण तो विचलित झाला नाही. लोक काय बोलतात यावर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण आपण काय ऐकतो आणि काय दुर्लक्ष करतो हे आपल्याच हातात आहे. अनेक व्हिडिओमध्ये तो म्हणतो स्वतः टार्गेट ठेवा. हा संदेश जीवनासाठी खूप खोल आहे. जर तुमचं लक्ष तुमच्या लक्ष्यावर असेल तर जगातलं कोणतंही नकारात्मक बोलणं तुम्हाला थांबवू शकत नाही. लक्षात ठेवा, ज्यांनी स्वतःवर काम केलं त्याला जग बदलण्याची गरज पडत नाही. जग स्वतःहून त्याला बदललेलं दिसतं. आज आदित्य डेरे महाराष्ट्रातील नंबर 1 ब्लॉगर आहे. त्याचा एक वेगळाच फॅन बेस आहे. त्याने हे सिद्ध केलं आहे, यश हे एका दिवसात मिळत नाही, पण एक दिवस नक्की मिळतं. आजचा व्हिडिओ फक्त आदित्य डेरे याच्याबद्दल नाही, तो तुमच्याबद्दल आहे, तुमच्या स्वप्नाबद्दल, तुमच्या धडपडीबद्दल आणि तुमच्या भविष्याबद्दल. सुरुवात छोटी असली तरी महत्वाची असते. सातत्य हे यशाचं सर्वात मोठं गुपित आहे. साधेपणा ही कमजोरी नाही, ती अनोखी ताकद आहे. प्रत्येकजण वेगळा असतो, म्हणून तुमचा प्रवासही वेगळा असणार. आजवर जे झालं ते विसरा, आजपासून सुरू होणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला हा प्रवास प्रेरणादायी वाटला असेल तर हा संदेश स्वतःजवळच ठेवू नका, तो इतरांपर्यंतही पोहोचवा. स्वप्न पहा, सातत्य ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, कारण पुढचा आदित्य डेरे कोण असू शकतो तो तुम्हीच असू शकता. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.